श्री स्वामी समर्थ. चैत्र शुक्ल नवमीला रामनवमी असे म्हटले जाते. या दिवशी कौशल्याने भगवान श्रीरामाला जन्म दिला होता. भारतीय संस्कृतीत हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. रामनवमीचे एक व्रतही आहे. भगवान श्रीरामाचा जन्म चैत्र शुक्ल नवमी गुरुवार पुष्य आणि कर्क लग्नात झाला होता. विशेष म्हणजे महाकवी तुलसीदास यांनी याच दिवशी रामचरित मानस लिहिण्यास सुरुवात केली होती. चला तर मग आता आपण पाहूया रामनवमी व्रत कसे करावे. क्रमांक 1, व्रताच्या एक दिवस अगोदर सकाळीच लवकर स्नान आटोपून श्रीरामाचे नामस्मरण करावे. क्रमांक 2, दुसऱ्या दिवशी चैत्र शुक्ल नवमीला ब्रह्ममुहूर्तात उठून घर स्वच्छ करावे आणि आपले दैनंदिन कार्यक्रम लवकर उरकून घ्यावेत. क्रमांक 3, त्यानंतर गोमूत्र शुद्ध पाणी घरात शिंपडून घर पवित्र करावे. क्रमांक 4, उपोष्य नवमी त्व यामेष्वष्टुसु राघव तेनी प्रीतो भवत्व भो संसारात त्राहिमा हर या मंत्राने ईश्वर प्राप्ती व्रत भावना प्रकट करावी. क्रमांक 5, त्यानंतर मम भगवत्प्रीकामनमया वामुखफलप्राप्तिकामनमया रामजयंती व्रतमह करिष्ये हा संकल्प करून काम, क्रोध, लाभ आणि मोहापासून अलिप्त होऊन व्रत करावे. क्रमांक 6, मंदिर किंवा घराला तोरण आणि पताका लावून सुशोभित करावे. क्रमांक 7, घराच्या उत्तर भागात रंगीत मंडप टाकून त्यात सर्वतोभद्र मंडलाची रचना करून त्याच्या मध्यभागी विधिपूर्वक कलश स्थापन करावा. क्रमांक 8, कलशावर रामपंचायतन, त्यामध्ये राम, सीता, दोन्ही बाजूला भरत आणि शत्रुघ्न, लक्ष्मण आणि पदचरणी हनुमानाच्या सोन्याच्या मूर्ती किंवा चित्राची प्रतिष्ठापना करावी आणि त्यांची पूजा करावी. क्रमांक 9, त्यानंतर विधिपूर्वक संपूर्ण पूजा करा. मित्रांनो, आता पाहूया रामनवमीच्या दिवशी काय करावे. क्रमांक 1, या दिवशी संपूर्ण 8 प्रहर उपवास ठेवला पाहिजे. क्रमांक 2, दिवसभर ईश्वराचे भजन, स्मरण, स्तोत्रपाठ, हवन आणि उत्सव साजरा करावा.
क्रमांक 3, तसेच रामायण वाचणे आवश्यक आहे. क्रमांक 4, या दिवशी मर्यादा पुरुषोत्तमाचे आदर्श अंगीकारण्याचा संकल्प करावा. क्रमांक 5, प्रभू श्रीरामचंद्र चरित्र श्रवण करून जागरण करा. क्रमांक 6, दुसऱ्या दिवशी दशमीला पारायण करून व्रत सोडावे. क्रमांक 7, गरीब आणि ब्राह्मणांना दान करून त्यांना जेवू घालावे. मित्रांनो, रामनवमी व्रताचे फळ. क्रमांक 1, हे व्रत नित्य, नैमित्तिक आणि काम्य अशा 3 प्रकारचे आहे. नित्य होण्याबरोबर याला निष्काम भावना ठेवून आयुष्यभर केले तर आयुष्य आनंदमय होते. क्रमांक 2, एखाद्या निमित्ताने हे व्रत केल्यास त्याचे यथेच्छ फळ मिळते. क्रमांक 3, विश्वासाने हे व्रत केल्यास महान फळ मिळते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.